जयसिंगपुरात सार्वजनिक शौचालयांची मोडतोड, नागरिकात संताप. जयसिंगपूर येथे गल्ली नंबर एक मध्ये असणाऱ्या सार्वजनिक शौचालयांची मोडतोड करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. मोड करणाऱ्यांचा शोध घ्या अशी मागणी होत आहे. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर एक मध्ये सार्वजनिक शौचालयांची मोडतोड करण्यात आली आहे. जयसिंगपूर पालिकेने काही दिवसापूर्वी या दोन शौचालयांची दुरुस्ती केली होती. यावर हजारो रुपये खर्च करण्यात आले होते, पण सध्या या शौचालयांची मोडतोड करण्यात आली आहे. ही मोडतोड कोणाच्या सांगण्यावरून करण्यात येते याचा शोध घ्यावा अशी मागणी गल्ली नंबर एक मधील नागरिक करीत आहेत. येथील सार्वजनिक शौचालय पाहून ही जागा कोणाला स्वच्छ करून हवी आहे याचा शोध काढावा. या शौचालयांची मोडतोड करण्यास भाग पाडणाऱ्यावर कडक कारवाई करावी व झालेली पालिकेची नुकसान भरपाई वसूल करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. शौचालयाचे अतिक्रमण नाही, मग ते पाडण्याचे कारण काय असा सवालही उपस्थित करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWS साठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.